मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत चार्ल्स डार्विन. बिगलवरील प्रवास हे डार्विनचे आत्मचरित्रात्मक पुस्तक अत्यंत मार्मिक आणि हृदयस्पर्शी आहे. हे पुस्तक अरबी भाषेतील सुरस गोष्टीप्रमाणे मधुर वाटते. या पुस्तकातील त्याची भाषाशैली सुगम, सोपी, सहज, सुंदर, मनोहर आणि प्रासादिक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या ब्राझीलचे वर्णन करताना तो म्हणतो, येथील जमीन म्हणजे एक विस्तृत, अनिर्बंध, भव्य भोजन आणि वैभव संपन्न असे निसर्गाचे जणू काही एक उष्ण मंदिरच आहे. पण निसर्गाच्या या घराचा कब्जा मानवाने घेतला आहे. ते मानवाने ठाई ठाई सुंदर घरे व लहान लहान बागा निर्माण केल्या आहेत. ब्राझीलची भूमी पाहून त्याला सुखद धक्का बसला. याविषयी तो म्हणतो, आनंदाच्या व आश्चर्याच्या वादळात मी बुडून गेलो. तो पुढे वर्णन करतो, संत्री, नारिंगी, नारळ, ताड, आंबे, केळी वगैरेंची बाह्य रूपे पृथक पृथक आहेत, पण या भिन्न भिन्न वृक्ष वनस्पतीची सहस्रावधी सौंदर्य शेवटी एक भव्य अशी सौंदर्य कल्पना देतात आणि वेगवेगळी सुंदर रूपे विलीन होऊन एकाच सौंदर्य कल्पना मनात राहते. पण ही विविधता गेली तरीही अस्पष्ट पण अत्यंत सुंदर अशा आकृतीचे चित्र हृदय फलकावर राहतात.